नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो Parampra Konkanchi आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर अ, मित्रांनो, सध्या कोकणामध्ये गणेशोत्सवाची मोठ्या थाटामाटात हा जो आपला सण आहे हा सण साजरा केला जातो आणि या सणामध्ये आज अशाच एका गावी आज आपण आलोय जिथे गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. ते म्हणजे मुक्काम पोस्ट मांजरे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. तर मित्रांनो, आता आपण आहे कोकणात आणि कोकण म्हटल्यावर गणेशोत्सवाला गणपती बाप्पाची आरती, गणपती बाप्पासाठी केलेलं भजन कीर्तन, गणपती बाप्पासाठी केलेली जाकडी नृत्य आणि त्याचबरोबर डबलबारी आणि हे सगळे अ, या सगळ्या परंपरा कोकणात जपल्या जातात. आज आपण आहे मांजरे गावात आणि या मांजरे गावामध्ये इकडच्या लहान मुलांपासून वृद्ध वयापर्यंतचे जी टोटल आपले हे जन इकडे जनक आहेत ते त्यांचा उत्साह, त्यांचा जल्लोष आपल्या या आरतीमधून दिसून येतो. त्यातली एक छोटीशी झलक तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, ही बघा. तर मित्रांनो, आता आपण आरती बघितली. प्रथम आरती म्हणजेच सुख करता दुःख हरता आणि त्या सुख करता दुःख हरता आरती नंतरची आपल्याला जी दुसरी आरती बघण्यात भेटते, या प्रत्येक आरतीमध्ये आपल्याला वेगवेगळेपणा जाणून भेटतो. आणि या आरतीमध्ये त्या लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसां म्हाताऱ्या कोताऱ्या माणसांपर्यंतचा जो जल्लोष आहे, उत्साह आहे, हा आपल्याला उच्चांकी गाठताना इथे आपल्याला भेटतो आणि खूप जल्लोष उत्साहामध्ये ही जी आरती ही आरती संपन्न होते. त्याचबरोबर रात्रीची जी वेळ असते, रात्री जेवण झाल्याच्या नंतरची जी वेळ असते मित्रांनो, या इकडचे काही जे जनक आहेत हे रात्रीच्या वेळी आपल्याला भजन कीर्तन करताना दिसत. त्यातलीच एक छोटीशी झलक तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, बघूया.
मला जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, मथुरेला नंदलाला रे.
तर मित्रांनो, आता आपण या भजन कीर्तनामध्ये रंगून गेलो होतो, दंगून गेलो होतो, पण त्याचबरोबर या इकडच्या ज्या मांजरे गावातल्या महिला मंडळी आहेत त्यांचा तुम्हाला एक जागतिक नृत्य दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. नक्की बघा.
वहिनीच्या पाया पडू वन्नावली गौऱ्या वन्नावली ग, वहिनीच्या पाया पडू वन्नावली गौऱ्या वन्नावली ग.
वहिनीच्या पाया पडून वल्हावली गौराय वल्हावली ग, वहिनीच्या पाया पडून वल्हावली गौराय वल्हावली ग.
तुई तुई नाचे अंगणात, नाचे अंगणात मोर.
तुई तुई नाचे अंगणात, नाचे अंगणात मोर.
जसं काय पिसारा मखमल फुलेरी, मखमल फुलेरी.
जसं काय पिसारा मखमल फुलेरी, मखमल फुलेरी.
कल्यावेतीला दुर्डी भरुणी, दुर्डी भरुणी.
हल्ल्या वेचीला दुर्डी भरुणी, दुर्डी भरुणी.
मारवाडीले गणपती देवांना, गणपती देवांना.
मारवाडीले गौराय देवांना, गौराय देवांना.
तुई तुई नाचे अंगणात, नाचे अंगणात मोर.
तुई तुई नाचे अंगणात, नाचे अंगणात मोर.
जसं काय पिसारा मखमल फुलेरी, मखमल फुलेरी.
जसं काय पिसारा मखमल फुलेरी, मखमल फुलेरी.
कल्यावेतीला दुर्डी भरुणी, दुर्डी भरुणी.
हल्ल्या वेचीला दुर्डी भरुणी, दुर्डी भरुणी.
मारवाईले दुर्ग देवांना, तुगाय देवींना.
मारवाडीले तुकाय देवींना, तुकाय देवींना.
तुई तुई नाचे अंगणात, नाचे अंगणात मोर.
तुई तुई नाचे अंगणात, नाचे अंगणात मोर.
जसं काय पिसारा मखमल फुलेरी, मखमल फुलेरी.
जसं काय पिसारा मखमल फुलेरी, मखमल फुलेरी.
कल्यावेतीला दुर्डी भरुणी, दुर्डी भरुणी.
हल्ल्या वेचीला दुर्डी भरुणी, दुर्डी भरुणी.
मारवाईचे काय देवीला काय देवींना.
हार वाहिले चालताय देवींना खालताय देवींना.
तुई तुई नाचे अंगणात नाचे अंगणात मोर.
तुई तुई नाचे अंगणात नाचे अंगणात मोर.
जस काय पिसारा मखमल फुलेली मखमल फुलेली.
जस काय पिसारा मखमल फुलेली मखमल फुलेली.
कल्यावेतीला डुलडी वरुणी डुलडी वरुणी.
कल्यावेतीला दुर्डी वरुणी दुर्डी वरुणी.
हार वाहिले चालते वन्ना हे चालते वन्ना.
हार वाहिले चाल देवांना हे चाल देवांना. ढोल ताशांच्या या गजरात गणपती बैसले ओ मकरात. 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 हाती घेऊनी पंचारती जाते गणपतीच्या मंदिरी. हाती घेऊनी पंचारती जाते गौराईच्या मंदिरी. हाती घेऊनी पंचारती जाते गणपतीच्या मंदिरी. हाती घेऊनी पंचारती जाते गौराईच्या मंदिरी. ढोल ताशांच्या या गजरात गणपती बैसले ओ मकरात. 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 हाती घेऊनी पंचारती जाते सोमेश्वराच्या मंदिरी. हाती घेऊनी पंचारती जाते सुगाईच्या मंदिरी.
याने भेटलं म्हणजे
हाती घेऊनी पंचारती जाते गणपतीच्या मंदिरी. हाती घेऊनी पंचारती जाते गौराईच्या मंदिरी. ढोल ताशांच्या या गजरात गणपती बैसले ओ मकरात. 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 हाती घेऊनी पंचारती जाते काळकाईच्या मंदिरी. हाती घेऊनी पंचारती जाते काळकाईच्या मंदिरी.
हाती घेऊन पंचारती जाते विठ्ठलाच्या मंदिरी. हाती घेऊन पंचारती जाते विठ्ठलाच्या मंदिरी. गणपती बाप्पा.
मोरया.
जागूला जागू.
तर मित्रांनो, गणपतीच्या या गणेशोत्सवाला चार ते पाच दिवस प्रत्येक मुंबईकर चाकरमानी माणूस जो कामाला आहे आणि जो सुट्टी काढून आलेला आहे, हा प्रत्येक चाकरमानी माणूस, त्याचबरोबर इकडचे ग्रामस्थ हे या गणपतीच्या या गणेशोत्सवामध्ये तल्लीन होतात, रंगून जातात, दंगून जातात. प्रत्येक कोकणी माणूस हा या आरती भजन कीर्तनामध्ये रंगून जातो, दंगून जातो. तर मित्रांनो, या गणपतीच्या गणेशोत्सवाला गौरी येतात, गौरी ओवासल्या जातात. त्याचबरोबर हा आपला गणपतीचा गौरी गणपतीचा हा जो सण आहे हा सण साजरा होतो. चार ते पाच दिवस गणपती बाप्पाची ही अनातूट सेवा करून, गणपती बाप्पाला शरण जाऊन, गणपती बाप्पाची ही आराधना करून चार ते पाच दिवस हे कधी जातात हे समजतही नाही. तर मित्रांनो, आणि विसर्जनाचा हा दिवस येतो, नको वाटतं की असं वाटतं की बाप्पा आपल्याबरोबर कायम राहावे, पण पुढच्या वर्षापर्यंत ही वाट बघावी लागते. गणपती बाप्पाकडे मागणं असतं की गणपती बाप्पा काही चूक झाली असेल तर क्षमा असावी, पण पुढच्या वर्षी लवकर या, गणपती बाप्पा मोरया बोलत गणपती बाप्पाला निरोप दिला जातो. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न या आपल्या यूट्यूब चॅनल मार्फत मी केला आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चुकले आमचे काही देवा क्षमा असावी, निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
रसात रंगलं सारस जल कोकण भक्ती रसात रंगलं. आला आला हो गणराया. गणचतुर्थीचा होता मनी आनंद होता. घरोघरी येता जाई मिटून चिंता. दुर्वार कोणी दक्षिण फुलला, दुर्वार कोणी दक्षिण फुलला. आला आला. जने झाले हो संत तारे भजनी रंग. नाचे प्रेमे मम एका संग. भक्तीचा वाड नसात नात भिनलं, भक्तीचा वाड नसा नसात भिनलं.
आला आला हो गणराया मन डोलाया लागलं. आला आला हो गणराया मन डोलाया लागलं. आला आला हो गणराया मन डोलाया लागलं. घालूया चरणा मागूया मागणं. मागूया मागणं, मागूया मागणं. सुखाचे कारण तो गौरी नंदन. तो गौरी नंदन, तो गौरी नंदन. तुझी मूर्ती पाहुनी मन भरून आलं. तुझी मूर्ती पाहुनी मन भरून आलं. आला आला हो गणराया मन डोलाया लागलं. आला आला हो गणराया मन डोलाया लागलं. आला आला हो गणराया मन डोलाया लागलं.